सर्पमित्रांना ओळखपत्र व 10 लाखाचा अपघात विमा मिळणार. नागोठणे, रोशन पत्की. ग्रामीण भागातील वन्यजीव आणि मानवी संघर्ष कमी करण्यासाठी, विशेषतः सर्पांपासून होणारे धोके टाळण्यासाठी मोलाची कामगिरी बजावणाऱ्या सर्पमित्रांना लवकरच अधिकृत ओळखपत्र व 10 लाख रुपयांचा अपघात विमा मिळणार आहे. सर्पमित्रांसाठी ही अत्यंत आनंदाची व महत्त्वाची बातमी असल्याचे येथील सर्पमित्र श्री केटी उर्फ किशोर शिर्के यांनी Garja Maharashtra या यूट्यूब चॅनलकडे व्यक्त केली. सर्पमित्रांना अत्यावश्यक सेवा देणारे व फ्रंटलाईन वर्कर म्हणूनही दर्जा देण्याबाबत सकारात्मक विचार सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे शिफारस करण्यात येणार असल्याची माहिती महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. राज्यातील सर्पमित्रांना एक मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. राज्यातील सर्पमित्रांना एक अधिकृत आणि 10 लाखाचा अपघात विमा देण्यात येणार आहे. त्याची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे या संदर्भात शिफारस केली आहे. त्यामुळे राज्यातील सर्पमित्रांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेकदा सर्पमित्र अत्यंत जोखमीचे काम करत असतात आणि अनेकदा सर्प पकडताना त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत त्यांना आर्थिक संरक्षण मिळणे अत्यंत आवश्यक आहे. या निर्णयामुळे सर्पमित्रांच्या कामाला प्रोत्साहन मिळणार असून त्यांना सुरक्षित काम करण्यास देखील मदत होणार असल्याची माहिती येथील सर्पमित्र केटी शिर्के यांनी दिली.